भंडारा शहरातील बस स्थानकावरून बसमधून अज्ञात चोरट्याने एका इसमाच्या बॅगीसह लॅपटॉप आणि विविध साहित्य पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विवेक मुनीश्वर, वय 30 वर्षे, हल्ली मुक्काम नागपूर, हा दिनांक 27 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता दरम्यान बँकेचे काम आटोपून नागपूर बसस्थानक येथून बस क्रमांक MH 40 AQ 6316ने गावाकडे जाण्यास निघाला असता त्याच्याकडे एक बॅग, ज्यामध्ये ऑफिसचे लॅपटॉप, पर्स, RBID असे साहित्य होते. त्याने बसच्या सीटवरील रॅकमध्ये बॅग ठेवलेली होती. रात्री 8 वाजता दरम्यान सदर बस ही भंडारा बसस्थानक येथे आली होती. तेव्हा तो पाण्याची बॉटल घेण्याकरिता बसच्या खाली उतरला आणि काही वेळाने बसमध्ये परत चढला असता सीटच्या वर रॅकमध्ये ठेवलेली बॅग दिसून आली नाही. तेव्हा त्याने बसमधील बाजूच्या सीटवर बसलेल्या इसमाला बॅगीविषयी विचारले असता त्याने सांगितले की एका अज्ञात इसमाने बसमध्ये येऊन सदर बॅग ही माझीच आहे असे बोलून बॅग घेऊन निघून गेला असे सांगितले. बॅगमध्ये ठेवलेले लॅपटॉप, नगदी 1500 रुपये आणि विविध साहित्य असा एकूण किंमत 18,500 रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्याने सुनामोका पाहून चोरून नेला. या प्रकरणी फिर्यादी विवेक मुनीश्वर यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस नायक मडावी हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.